नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा या ठिकाणी अवकालेली 1800 क्विंटल, जास्तीत दर 4165 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4126 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली 2723 क्विंटल, जास्तीत दर 4251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4151 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी आवक आलेली 8000 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली 325 क्विंटल, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 4125 रुपये क्विंटल.